चल पाटील.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवान गौतम बुद्धांचा
विजय असो. विजय असो. विजय असो. अरे कोण म्हणतात येणार नाही? कोण म्हणतात येणार नाही?
एकंदरीत आपण आंदोलन पुकारले, रस्त्यावर आपण उतरलायत. काय काय ही वेळ आली तुम्हाला की रस्त्यावर तुम्हाला उतरायची वेळ आलेली आहे? काय सांगाल?
तुमच्या इकडे जे बिहारला जे बुद्ध ब्राह्मणांनी जे ताब्यात घेतला आहे तर तो ताबा त्यांनी सोडावा. जे भिकू आहेत ते उपोषणाला बसलेले आहेत, त्यांच्यावर अन्याय होतोय, तो अन्याय त्यांनी बंद करावा. आणि आम्ही हे कामराजनगर, रमाबाई कॉलनी, नेताजी नगर इकडे जे आम्ही रॅली काढली आहे, या रॅलीचा आमचा उद्देश तोच होता.
एकंदरीत ज्या प्रकारे आपण रॅली काढताय, सर्वीकडे रॅली काढली जाते, विरोध केला जातोय, कारण की ज्या प्रकारे जे बुद्धविहार आहे ते तुमच्या ताब्यात आलं पाहिजे, असं सरकार करेल का असं वाटतं का तुम्हाला?
सरकारला करावंच लागेल, कारण जसं मी आता तुम्हाला पहिलं पण सांगितलं की सर्व धर्माच्या जे पण बौद्ध स्थान आहे त्या सर्व जातीच्या धर्माच्या लोकांच्या मध्ये आहे. तर आमचं हे बौद्धस्थान आहे, हे बौद्धस्थान आमच्याच ताब्यात यावं आणि हे जर नाही आलं तर आम्ही उग्र आंदोलन करू आणि हे त्यांना द्यावंच लागेल.
नेते मंडळी कशा प्रकारे याचा पाठपुरावा करतायत, काय सांगाल?
नेते मंडळी आताच जागृत झालीत, कारण समाजाचं त्यांनाशनी आतापर्यंत काय घेणं देणं नव्हतं. समाज आता जागृत झाला. समाज जागृत झाल्याच्या नंतर नेत्यांना वाटतंय समाज भरकटला जाईल, समाज आमच्या पाठीमागे येणार नाही, म्हणून समाजाला पाठीमागे घेण्यासाठी आता जागृत होऊन आता त्या ह्याच्यामध्ये करतायत की आम्हाला महाबोधी महाविहार आमचं मुक्त झालं पाहिजे म्हणून.
पण ज्या समाजाने त्यांना निवडून मंत्रालयामध्ये पाठवलेलं आहे तर ते एवढं उशीर का करतात?
ते मंत्रालयामध्ये जे गेलेत साहेब, मी जरा वेगळा म्हणजे रूप घेतोय, तर हे मंत्रालयामध्ये गेलेत तर त्याच्या वोटिंगमधून गेलेले नाहीत, तर ते EVM मशीनमधून गेलेले आहेत. त्यामुळं ते त्यांचं समर्थन कशाला असतं, तर ते विचारतात, समजा कोण SC मधला जो नेता आहे त्याला ह्या BJP आणि काँग्रेस विचारतं, तुला उद्याला तिकीट पाहिजे, आणि तिकीट पाहिजे असेल तर तुला खाली मुंडींवर बोट करावं लागेल. अशा पद्धतीनं आतापर्यंत राजकारण चाललंय.
तर एकंदरीत आता जे रॅली वगैरे काढताय या माध्यमातून काय संदेश लोकांपर्यंत पोहोचवायचा आपल्याला अजून?
आम्हाला बौद्धांचं स्थळ आमच्या ताब्यातच यायला पाहिजे आणि जी बौद्ध विरासत आहे, तथागत प्रियदर्शनी सम्राट अशोकानं जे 84,000 स्तूप आणि लेण्या तयार केल्या आहेत, त्या लेण्या रोज एक, हे जे ब्राह्मणवादी सरकार आहे रोज एक लेणी खतम करत आहे. तुम्हाला माहिती आहे की नाही माहीत नाही मला, परंतु ज्या वेळेला कोरोना लावला, ऐका, कोरोना लावला, त्या कोरोनामध्ये इथं पनवेलमध्ये ज्या बौद्ध लेण्या आहेत त्या लेण्या केव्हा पाडल्या त्यांनी, तर सायंकाळी 5 वाजता नेम प्लेट काढली. नेम प्लेट काढून त्यांनी त्या 2 तास, म्हणजे रोज 2 तास, 5 ते 7 वाजेपर्यंत रोज 2 तास एक एक दोन दोन लेण्या पाडल्या जात होत्या बुलडोजरनं. तर हे प्रत्येकजण का करायचं आहे ना, तर बौद्धांची विरासत संपवायची आहे आणि आम्हाला बौद्धांची विरासत जपवायची आहे, म्हणून हे आंदोलन चालू आहे.
तर आपण बघताय एकंदरीत यांनी इथे रॅली काढलेली आणि महिलाही इथे हातात झेंडा घेऊन ह्या महिला इथे उभ्या आहेत. तर बौद्ध विहार वाचलं पाहिजे एकंदरीत. तर बघू शकता या महिलाही इथे.
आंबेडकरांचा, तथागत भगवान बुद्धांचा, तथागत भगवान बुद्धांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेबांचा.